नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आज आपला सेकंड लास्ट लास्ट डे आहे. उद्या जायचं आहे आपल्याला. लास्ट डे आहे पटायामधला. आणि चला तर जाऊया, मस्त दुपारचं जेवण करूया. रात्रीसुद्धा तसं लवकर झोपलो होतो, पण निवांत रिलॅक्स झालं आहे, कारण काम संपलेलं आहे इथलं. आज एक क्लायंट येणार आहेत, क्लायंट नाही, मित्र येणार आहेत, त्यांना भेटायचं आहे. त्यांना भेटून झालं की आज पॅकअप, उद्या परत माघारी आणि नेक्स्ट ट्रिपसाठी तयारी, की बाकीच्या क्लायंटला तिकीट काढायचं. सप्टेंबरमध्ये यायचं प्लॅनिंग आहे, माहीत नाही किती क्लायंट तयार होत आहेत. सो चला तर जाऊया बाहेर. त्याच्या अगोदर तुम्हाला हे हॉटेल दाखवतो पूर्ण, की हॉटेल कसं आहे, कारण आपण ज्या झिंग हॉटेलला राहिलो आहे त्याची एक टूर देतो तुम्हाला. आणि मग आपण निघूया आणि करूया जेवण, मस्तपैकी फूट मसाज आणि बघूया अजून काय. हा रस्ता आहे, हा इकडे जातो जॉमटियनला, तुम्ही बघताय. आणि इकडेच आपलं हॉटेल आहे, हॉटेल झिंग. सो कसं आहे आपलं हॉटेल आणि इथे हॉटेल मी का घेतलं, तर हे आहे झिंग हॉटेल. चला तर जाऊया आतमध्ये आणि कसं आहे ते हॉटेल आपण बघूया. मेन रोडवर हॉटेल आहे, जो टुकटुकचा जो रोड आहे त्याच्यावरच हे हॉटेल आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त एफर्ट्स घ्यायची गरज नाही. खालून तुम्ही सेकंड रोड, फर्स्ट रोडवरनं आला तर दारातच तुमच्या टुकटुक थांबते आणि खाली जायचं असेल तर फक्त रस्ता पार करून पलीकडे जायचं. सो बाहेरसुद्धा बसायला जागा आहे छान. हे रिसेप्शन एरिया आहे, खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. AC, काही हॉटेलच्या रिसेप्शनमध्ये AC नसतो. छोटं हॉटेल आहे पण छान आहे. लोकेशन खूप छान आहे, नवीन आहे, स्वच्छ आहे. यामुळे इकडे मी घेतलं हे रिसेप्शन एरिया. तुम्ही बघू शकता समोर आहे याच्या ब्रेकफास्ट बार काउंटर. इकडे ब्रेकफास्ट तुम्ही करू शकता. इकडे पाठीमागे तुम्हाला छान आणि मोठा स्विमिंग टँक पाहायला मिळेल. आणि इकडे सुद्धा तुम्ही मागे निवांत गप्पा मारत बसू शकता, काही ब्रेकफास्टसाठी सुद्धा बसू शकता पूल साईड. सो हा आहे पूल. ब्रेकफास्ट करता करता तुम्ही पूल साईड ब्रेकफास्ट असं म्हणू शकता. सो हा छान मोठा पूल आहे इकडे. सो बसायला निवांत संध्याकाळी सुद्धा तुम्ही पूल साईड बसू शकता गप्पा मारत, किंवा इकडे तुम्ही बघू शकता पूल व्ह्यू असलेल्या रूमसुद्धा तुम्ही घेऊ शकता. सो असा हा स्विमिंग पूल, मोठाच्या मोठा स्विमिंग पूल आहे. नंतर पार्किंग एरियासुद्धा तुम्ही जर गाडी रेंटवर घेतली असेल तर तुम्हाला इकडे खाली पार्किंग एरियासुद्धा मिळतो या हॉटेलमध्ये.
इकडे तुम्ही ड्रिंक्स करू शकता, ब्रेकफास्ट करू शकता. असा हा हँगआउट एरिया असा आपण म्हणू शकतो. इकडून आत जायला कंट्रोल ॲक्सेस आहे, कुणी जाऊ शकत नाही आतमध्ये. तुम्हाला कार्ड दाखवल्याशिवाय तुम्ही आत येऊ शकत नाही आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. इकडे तुम्ही रिसेप्शनपासून रूम एरियामध्ये आलात. हा फर्स्ट फ्लोअर आहे. इकडे ग्राउंड फ्लोअरलाच फर्स्ट फ्लोअर असं म्हणतात. सो तुम्ही लिफ्टने जाऊ शकता सेकंड फ्लोअरला किंवा डायरेक्ट तुम्ही पायऱ्यावरनं जाऊ शकता. सो मी पायऱ्यावरनं जातो आहे आणि तुम्हाला दाखवतो आहे, कारण काय खूप वर जायचं नाही आहे, दोनच जिने आहेत. सो वर आल्यानंतर आता तुम्हाला दाखवतो आहे रूम. रोज क्लीन करतात छान, त्यामुळे बेडशीट वगैरे सगळे बदललेले असतात रोज. छान आहे. ही आहे माझी रूम, बरोबर कोपऱ्यातलीच, 2209. सो चला कार्ड लावूया आणि आत जाऊया. सो आत आल्यानंतर तुम्ही बघू शकता दोन बेड आहेत, डबल बेड, कारण माझा इकडे एक पार्टनर येणार होता, तो आयत्या वेळेस नाही येऊ शकला, त्यामुळे मी दोन घेतले होते. तुम्ही एक सिंगल बेडसुद्धा घेऊ शकता आणि दोघांमध्ये सुद्धा राहू शकता. इकडे कबर्ड आहे. त्यानंतर इकडे मी लाईट लावली. हे वॉशरूम आहे, टॉवेल्स, त्यानंतर बाथ एरिया वेगळा आहे. सो अशा प्रकारे ही रूम. सो अशी ही रूम मी तुम्हाला दाखवली, हॉटेल दाखवलं. पटायामध्ये हॉटेल कुठं घ्यायचं हा एक मोठा प्रश्न असतो. तुम्ही स्वतः येणार असाल, सोलो ट्रॅव्हलर असाल, ग्रुप असेल, तरी पण अशा ठिकाणी हॉटेल घेतलं पाहिजे की जिथून आपल्याला बऱ्याच गोष्टी जवळ पडतील. सो मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की काही ठिकाणं अशी असतात की हॉटेल चांगले असतात पण ते खूप लांब असतात, ॲक्सेसेबल नसतात आणि आपल्याला मेन म्हणजे तिथून आपल्याला जिकडे जायचं असतं, फॉर एक्झाम्पल काही टुरिस्ट डेस्टिनेशन असतात, काही गोष्टी असतात, त्या खूप लांब पडतात. <clears throat> So मला तुम्हाला एकच सांगणं आहे, हे झिंग हॉटेल जे मी राहतोय आता, ते टुकटुक ज्या रोडनं फिरते, टुकटुक काय हे तुम्हाला इथं आल्यावर कळेल. म्हणजे ज्या रोडनं फिरते 10 बातमध्ये तुम्ही बऱ्यापैकी ठिकाणी जाऊ शकता. इथून जॉमटियन बीच पण जवळ आहे, इथून वॉकिंग स्ट्रीट आणि सेकंड रोड पण जवळ आहे. 10 बातमध्ये तुम्ही कुठेही जाऊ शकता. हे हॉटेल आहे सेंट्रल लोकेशनला. सो तुम्ही प्रेफर करा, जर तुम्ही एकटे येणार असाल किंवा ग्रुपमध्ये येणार असाल तरीसुद्धा हे बऱ्यापैकी इंडियन लोक जिकडे जास्त राहतात तिथून जवळ आहे, पण थोडंसं रिमोट पण आहे, त्यामुळं तुम्हाला फॉरेनला आल्याचा फील होतो. कारण बऱ्यापैकी जे इन्सेंटिव्ह टुरिझमवाले किंवा जे इंडियन लोक राहणारे हॉटेल आहेत तर खूप रात्रीची गर्दी असते. तिथं आपण जेवायला वगैरे जाऊ शकतो, पण राहायला थोडंसं निवांत हे हॉटेल आहे आणि छान आहे. नवीन हॉटेल आहे, रूम छान आहेत, स्वच्छ आहे एकदम. सो मी तुम्हाला सांगतो की झिंग हॉटेल प्रेफर करायला हरकत. चला आता आपण जाऊया, निघूया आणि जाऊया लंच करायला. सरवणा भवनमध्ये आपण लंच करणार आहे आजचा. सो सरवणा भवनचा सुद्धा व्हिडिओ घेऊया आणि ऑथेंटिक साऊथ इंडियन फूड इथे सरवणा भवनमध्ये मिळतं सेकंड रोडला, ते तुम्हाला दाखवतो. So let's move to Saravana. So आलेलो आहे आता, टुकटुक पकडूया आणि निघूया आपल्या सरवणा भवन सेकंड रोडवर आहे. सो टुकटुक आलेली आहे, टुकटुकमध्ये बसलेलो आहे आणि तुम्ही बघताय निघालो आहे सेकंड रोडला. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे या रोडला हॉटेल घेतल्यानंतर हा जो रूट आहे टुकटुकचा, जेणेकरून आपण 10 बाट दिले की आपल्याला जिकडे जायचं आहे तिकडे आपण जाऊ शकतो. जो टुकटुकचा रूट आहे तो 10 बातमध्ये आपल्याला जाता येतं. चला जाऊया हॉटेल सरवणा भवन आणि करूया लंच. सो पटायामध्ये तुम्हाला शुद्ध शाकाहारी आणि साऊथ इंडियन फूड खायचं असेल तर सरवणा भवनशिवाय पर्याय नाही. चला तर जाऊया आत आणि लाभ घेऊया ऑथेंटिक साऊथ इंडियन फूडचा. मी आज खाणार आहे साऊथ इंडियन थाळी. सो चला खाऊया. थाळी आता ऑर्डर केली आहे इथली, बघूया कशी येते थाळी आणि ती दाखवेन पण तुम्हाला कशी आहे थाळी ती. सो थाळी खाऊया, मस्त मसाज करूया, फूट मसाज, आणि बघूया मग काय करायचं. सो ही आली आहे अनलिमिटेड साऊथ इंडियन थाळी. त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या आहेत, कोशिंबीर आहे, लोणचं आहे, दही आहे, पुऱ्या आहेत, त्यानंतर भात आहे. सो हे सगळं आता ताव मारणार आहे आणि मग निघूया. सो थाळी आलेली आहे, आता बघूनच मस्त वाटतंय. सो थाळीवर ताव मारू आणि मग मस्तपैकी मसाज. सो जेवण झाल्यावर अशी मसाज करून घ्यायची आणि शांतपणे तासभर एक झोप काढायची. इथं बसून कोणीतरी तुमचे छान असे पाय दाबतंय आणि तुम्ही एक झोप काढताय, यासारखं सुख नाही आहे. सो सरवणा भवनच्या शेजारीच हे मसाज पार्लर आहे, इथे आपण मसाज करून घेऊया. आणि मसाज झालेला आहे, फूट मसाज. आता थोडंसं फिरतो इकडे तिकडे मार्केटमध्ये. सेंट्रल पटाया इथे मॉल आहे सेकंड रोडला, तिकडे आलेलो आहे. चला मॉलमध्ये जाऊया, चक्कर मारूया जरा, बरेच दिवस झाले गेलो नाही या मॉलला. So central Pattaya.
हा आहे सेंट्रल पटाया मॉल, अगदी सेकंड रोडवरच आहे. याच्यावरच ते हिल्टन हॉटेल आहे. सो मॉलमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, नाईट मार्केटपेक्षा महाग आहेत, पण त्या ब्रँडेड गोष्टी आपल्या मॉलमध्ये मिळतात. सो छान आहे मॉल. थोडासा टाइमपास करतोय मी सुद्धा. मॉलमध्ये फिरूया आणि नंतर जाऊया आणि जेवण करूया. सो मॉलमध्ये फिरतोय, सेंट्रल पटाया मॉल. सो बऱ्याच गोष्टी आहेत ज्या बाकी ठिकाणीपेक्षा थोड्या महाग आहेत. सो तरी फिरतोय, चेक करतोय की काय कसे रेट्स आहेत, काय आहे. काही गोष्टी घेण्याचा मोह होतोय, पण आता काय उद्या जायचं आहे. सो आपल्याला खरंच त्या गोष्टी लागणार आहेत का असा एकदा विचार करून मोह आवरतोय. तर चला फिरूया मॉलमध्ये. मॉलच्या बाहेर आलो आणि असं लक्षात आलं की पाऊस जोरात बाहेर चालू आहे. आत काय कळलंच नाही, इतक्या वेळ तो आत काय कळलं नाही. ते बाहेर आल्यानंतर कळलं की पाऊस खूप जोरात चालू आहे. तर थोडं कमी झालं की जाऊया, जेवण करू आणि रूमवर जाऊ. बघूया ते परत म्हणून आहे, ते येणार आहेत, ते भेटतायत का बघूया काय पुढचं. सो जेवण करू आणि रूमवर तरी जाऊ पाहिजे. पाऊस काय कमी व्हायचं नाव घेत नाही. मी इथं या चौकापर्यंत कसं तरी आलो आहे टुकटुकने. इथून पुढं जाणं जरा अवघड वाटतं, इथं अडकून बसलेलं आहे. सो जेवण केलं इथे बावर्चीमध्ये, गुजराती थाळी खाल्ली, पावसात भिजत भिजत आलो. आता काय जास्त आज दाखवण्यासारखं नाही आहे. सो आता रूमवर जाणार, झोपणार. सकाळी उद्या लवकर आपल्याला उठून निघायचं आहे पटायासाठी. सो पटायासाठी नाही, <laughs> सॉरी, पटायासाठी तोंड देते, बँकॉकसाठी. तिथून उद्या रात्री आपण जाणार आहोत आपल्या पुण्याला. सो छान झालेली आहे ट्रिप. बरेच दिवसानंतर थायलंडची ट्रिप, पटायाची ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे. सो चला, इथंपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.